हा, पण ते ऊन पडल्यावर येतात, मग मी थांबते. तुम्ही असं करा, मग ऊन पडल्यावर तुम्ही या.
हे काय दोन दोन तीन पाखरं आपली याच्यातली, विहिरीतली.
हा, ऊन पडल्यावर राहतात पाखरं काका. हे काय सगळं काढून टाकलंय. हे बा, हे बा.
दिसतं त्यांना मग. आणि संध्याकाळी पाच.
कसं काढलेलं हे. हे बा, इथं इथं खूप काढून टाकले. हे याच्यातूनही काढले. हे पाखरं काय करता, इथं टोच मारून इथे ना सगळं काढून राहिलेले. तर बुजवलेत. तसं आता आपल्या याला आहे ना कोंब फुटलेले, ते का तिथे दिसतंय का कोंब येऊ राहिले.
त्याच्यावर काढीत ते.
हे बा.
ते काढ बाजूला आता.
हं, असं कोंब येऊ राहिलेले. आणि हे पाखरं काय करतात, ते कोंबच तोडून टाकतात. त्याच्यामुळं 2-4 दिवस तर थांबावंच लागेल इथं. तर तुम्ही जा, मी इथं शतपावली थोडी एक्झरसाईज करते.
किती वाजता येणार? मला 8:30ला वाजतील बरं पूजाला 8:30.
8:30. आता 7 वाजले ना, 7 वाजले ना. बरं ठीक आहे,
तुझा तुझा मी थांबतो.
तुम्ही थांबत्या?
आंघोळ करून घेता.
बरं ठीक आहे. आताच उगवलाय, अजून 6:30 6:45 झाले आणि आम्ही आलो इथं. म्हणजे मी येणार होते पण काका आले इथं. पण आपल्या इथलं मी तुम्हाला दाखवते. आपल्या इथला हा जो आहेत ना, हा लसूण उगलेला आहे हा पूर्ण. तर हा बघा, हा लसूण मस्तपैकी आलेला आहे. हा अगदी 2 दिवसातच, म्हणजे 2-3 दिवसातच पूर्ण असा उगवला होता. त्या मानाने भुईमुग उगवलाच नव्हता, कारण भुईमुग आहे ना थोडासा उशिरा येतोय. आणि इकडं हे जे आहे ते हे धणेसुद्धा येऊ राहिलेले, ते हे फोकलेले धणे. आणि आत्ताशी कुठं हा दिसू राहिला आहे, हा भुईमुगाचा कोंब येतोय. पण मग काय करतात तिथं जे इतके पाखरं, इतके पाखरं त्या बोराच्या झाडावर ते खूप पाखरं आहे. आणि सगळे पाखरं इथं येऊन काय करतात, कोंब काढताय, उचकून फेकून देतात ते, मग नुकसान होते. त्याच्यामुळं मग आपल्याला वाटतं आपण केलेलं एवढं वाया जात आहे. हे मग तुम्हाला दाखवता येईल, पण आतमध्ये आता कसं आता कोंब फुटले त्याच्यामुळं जाता येत नाही आहे. ते पण तिथं कोंब असे काढून बाजूला फेकलेले त्यांनी. कुत्रे पण असे येतात असे. हे बघ, कुत्र्यांचे पाय दिसत आहे तुम्हाला इथं. कुत्रे पण येऊन जातात. हे असे कोंब येऊ राहिलेले त्यांनी काय करतात, हे जे कोंब आहे ना हेच खातात. हे पण इथं हे जे आहे ते हे आहे, हे आहे सगळं मुंग्यांचा, मुंग्या पण खातात. आणि हे पाकू आता तशी येऊ राहिलेले ते. आणि मग हे नेमके काय करतात, पाखरं तोडून टाकतात. खात तर नाही व्यवस्थित, पूर्णही खात नाही, असंच काढून फेकून देतात असं बाजूला. आणि जेवढं जेवढं टोचलेलं होतं ना, हे पाहता इथं इथं दिसतंय, हे इथून काढून फेकून दिलेले.
आता हा कोंब आहे, हे बा इथं फेकलेले आहे बा, इथं काढून फेकलेलं. तरी त्या सोयीसाठी आम्ही काय केलं, हे जे काठ्यांवर जे आहे ते हे आम्ही इथं असं लावून दिलं होतं. बुजगावणं करायचं होतं, पण आता बुजगावणं नाही, पण मग ठीक आहे, हे अशा गोण्या लावून दिल्या तरी फरक पडतो, पण तरी पण यायचं ते येतातच. आणि एवढं लावूनही आले यायला लागल्यानंतर म्हटलं मग आता इथं राखणीलाच यावं, कारण कसं आहे आपण काही एवढा भुईमुग केलेला नाही आहे, घरच्या घरी काय होईल तेवढा, पण मग तो पण काय का होईना योग्यरित्या मिळालं पाहिजे तसं, नाही तर काही नसतं करायचं म्हणून असं होतं ना. दिवसापासून आम्ही इतके कोंब असे ना पुन्हा त्याच्यामध्ये <laughs> दिले घालून, पण त्याचा काही उपयोग नाही आहे. पण पुन्हा जमिनीमध्ये दिले असे टाकून ते आपल्याला मस्त असे अतिशय हा भुईमुग या पद्धतीने येऊ राहिला आहे. सूर्य पण येत आहे. आता मी एक्झरसाईज म्हणजे मी ठरवलं होतं, म्हटलं आपल्या आता इथं आलं तर सकाळी आता एक्झरसाईज पण होईल. मग काका आले, म्हटलं आता जाऊ दे, आता मी जाते घरी, आवरून येते आणि 7-8 वाजता येते आणि मग नंतर पूजा करायला ते बसते. नाहीतर मी इथं आता राऊंड मारणार होते, असेच गोल गोल राऊंड मारले असते. आणि बसूनसुद्धा सायटिकाचे एक्झरसाईज मी करते, नाही तर मी सकाळी लवकर उठून करत असते एक्झरसाईज पण म्हटलं होईल आता इथं करू. चला तुम्हाला तिकडचा पण लसूण दाखवते मी. तिकडचं बघितला तर हा लसूण इथं पण लसूण आलेला आहे असा मस्तपैकी. थोडासा लांब लांब अंतराने लावायचा होता, पण ठीक आहे काही नाही. तर लावलं तर ही इथं गवर आहे, हे इथं गवर लावलेली आहे. आणि इथं लावायचं आहे आम्हाला आता मेथीचा वाफा ऑलरेडी आहेच इथं एक केलेलाच आहे, तर इथं मेथी देऊ लावून असं चाललं आहे आमचं. हे इथं दोन याच्यामध्ये वाफेत तेवढंच घरी खायला होते. आता गवर आहे ही अशीच फोकून दिली, अशी टाकली. आणि धने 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 कुठे दिसत नाही आहे, धने तसेच फोकलेले होते, तर धने <clears throat> पण उगलेले असतील. हे पहा लसूण, तिथं कुत्र्यांचे पाय दिसतात ते. तर हा लय वैताग आहे. काल तर इतका मोर होता ना, मोर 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 वगैरे सर्व आलेले होते. मग सकाळी आले होते, हुसकून दिले, पुन्हा घरी गेले. मग आज तर ठरवलं, आई म्हटले की तिथं जाऊन बसा दोघांपैकी कुणी पण करा, मी करते म्हणे थोडंफार काम. चला माझी झाली आंघोळ, आता मी चालले आणि आता काका येतील, पूजा करायची, नाश्ता करायचा आहे.
कुठे पाखरं येतं की इथं?
काल लय होते पाखरं, मोर मोर आले होते.
काल कुठे आता तर एकही पाखरू
मग इथं
मोर आले तर मोर काल खाते ते, मोर किडे बिडे खाते.
हां, पारवे होते इथं, पारवेच खात होते पाऊस कुठून.
झाड जळून गेलं, त्यामुळे काही ते काहीच पाखरं नाही. ते बापजीनं त्याचे औषध मारलं, सगळं झाड जळून गेलं.
याच्यावर औषध मारून ते काय पानं जळाले, ते काय त्याचं थोडं जळणार आहे का?
हा?
पानं जळाले, ते फांद्या थोडी जळतील.
फांद्या काय जळत असतं का ते?
नाही नाही, मग मी तेच म्हणलं.
झाड जळालं.
हां, असं थोडंच आहे.
मग लाकडं झाले त्याचे पाय काय राहिले, ते सगळे झाडं जळून टाकले त्याने. काय औषध मारले काय नाही.
हा का? बघा ना, हे विहिरीमध्ये, हां, हे विहिरीमध्ये हे असं झाड आलेलं आहे आणि खरंच हे लय त्रासदायक आहे हे काढायलाच. तर विहिरीतलं पाणी दाखवते. जी रात्रीची लाईट होती, पाणी तर काहीच नाही आहे, थोडंसं तळाशी आणि हे फक्त पाणी ना. आता काय आहे, जरा पाऊस नाही झाला तर पाणीमध्ये जमिनीत पाणीच नाही जिरलं. हे इथलं आमच्या याच्यातलं येतं बोरमधलं. तर काय काय आयडिया केली पण खालूनपर्यंत काय माहिती काय कसं ते आणि कसं काढायचं हे विहिरीतलं झाड तरी. चला, सकाळ सकाळी मी आता इथं आले राखणीला, तर वॉकिंग पण करून घेते आणि शेत पण राखून होतं आहे. राऊंड मारला म्हणजे मग वॉकिंग पण होते आणि होतं आहे. पण तुम्हाला दाखवते हे तशी कोंब फुटायला लागले ते हे. उद्या परवा तर चांगलं येईन हे, आणखीन 2-4 दिवसांनी तर पूर्ण आल्यानंतर दाखवून. पाखरं नाही ते पा कशी येऊ राहिले बघा. बघा, हुसकावं लागत आहे. हे बघ, हे पाखरं आणि बरोबर असं इथे येत आहेत. जय रामदेव बाबा. झाली चला का, बैठे बैठे जेवढे एक्झरसाईज मानेचे करता आले तेवढे केले. आता वाजले 9:30. साची मला पाणी येऊन देऊन गेली. साची काही थांबली नाही, तिला काही सुट्टी असली का म्हणजे मग मोबाईल आपला TV पाहायला कार्टून बसली ती घरी. तर तसे पक्षी आहे अजून, पण आता 9:30, आता घरी जाऊन आता थोडं काम करावं लागेल मला. आज करू राहिली आई काम. तिचं ऑपरेशन झालं होतं, तर 10-15 दिवस जवळजवळ मी त्यांच्या तिकडंच राहते. असं इथं बसलं ना पक्षी येते नाही आणि हे जरी किती लावलं ना काही उपयोग नाही आहे. आणि खूप मगाशी तर डायरेक्ट याच्यातच घुसले होते. ते उन्हाचं जास्त मग येतात ते टिटव्या वगैरे येतात, करकोशा पण पक्षी आणि पारवे पारवे पण येतात. आधीच यायला लागत होतं 2-4 दिवस अगोदर, बरंच उखडून ठेवलं होतं त्यांनी, पण आता आता आलं ते कोंब फुटायला लागल्यावरच काय करतात ते सगळं चोचीने काढून बाजूला फेकतात. काय फक्त 2 दिवस आणि त्याच्यानंतर काय नाही. एकदा पानं वगैरे आले त्याला चांगले, चांगला भुईमुग उगवला असा वर आला तर काही प्रॉब्लेम नाही, फक्त ते कोंब दिसलंय का ते उपटीते. तर चला आता मी जाते घरी, बाकीचं काम घेते उरकून, पाठवते काका आले तर येतील. मी जाते, काका आले. बघा असं धुकं धुकंच असं हे सगळं सकाळचं वातावरण, अगदी सकाळ सकाळी खूप धुकं राहते. तर काका आले, नाश्ता पाणी करून देवपूजा त्यांची झाली, थोडा वेळ थांबतील. हा येते ना, मी ना तिकडं वॉकिंग करत होते ना, तुम्ही तिथं बसेल होते, मग कसे काय येतील? मी तिकडे अशी फिरत होते ना तेव्हाच टिटव्या वगैरे ते आपल्या करकोशा वगैरे येत होत्या आणि तिथं मग मग मी या साईडला पुन्हा आली.
तिथे प्रसाद घे जाऊन, ते पेढ्याचा एक प्रसाद आहे.
शेगाव महाराजांचा, महाराजांचा का? चला, साची आली होती मला पाणी द्यायला. साची इथं बसली खेळ, तिथं आली असती तर. हां, हे घे तुझी बाटली, thank you. केस विंचर, केस धुतले आज सचिनी. हां हा, तर सकाळी नाश्ता आईने काय केला होता, मस्त आईने वडे बनवले होते मेथीचे. आईने मेथीचे वडे बनवले होते आणि नाश्ता करून गेलो होतो. तिचा सगळा स्वयंपाक वगैरे झाला, आता तिला थोडं बरं वाटतंय. पण आता हे फक्त 2 दिवस आम्हाला राखणीला आहे, बाकी काय मग एकदा पानं आल्यानंतर वर काही गरज नाही. चला आता धुणं घेते, आता मी घेते धुणं धुवून. सगळं काम झालं ना गं? गवारीच्या शेंगा, वा वा. इकडं याची भाजी, शेंगाची भाजी आणि चपात्या पण झालेल्या. झाल्या ना चपात्या?
काय? हा? अरे शाळेत नाही गेला का तू? सुट्टी ना आज?
चला आज आम्ही इतकं हे वारं सुटलंय त्याच्यामुळे आहे ना आता आम्ही असं बाहेर मस्तपैकी जेवायला बसलोय उन्हामध्ये. चला आता मस्तपैकी दुपारचं ऊन खात खात आम्ही बसलोय जेवायला. काका तिकडं, काका इकडं आणि सचीच्या अजून चालले गप्पा.
The next day.
चालले आता वावरात. पाणी तसं रात्रीचं असल्यामुळे पहाटेपर्यंत राहतं आणि लवकर उठावं लागतं. तर मी आता आंघोळ वांघोळ करून आता वावरात चालले आहे, पाण्याची बाटली घेऊन प्यायला सुद्धा. कसं कसं वातावरण बघा, धुकं धुकं पडलेलं आणि 2024 साल उघडलेलं आहे. पक्षी दिसत नाही पण तारेवर आलेली आहेत. आंघोळ कडक पाण्याने गेल्यानंतर अजिबात थंडी वाजत नाही आहे. मग असे स्वेटर घालून बसली होती आणि आता ऊन पडलच. उडाला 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 नाही बा. सकाळ सकाळीच राहतात तिथे पक्षी. कशी उडते. चावल लागल्यानंतर लगेच आलेच होते. बापरे. अजून हे वर येता येता बरेच अजून 2-4 दिवस तर जाणारच आहे. सकाळ सकाळचं पक्ष्यांचा आवाज. वॉकिंग करून घेते आणि ऊन पण आता येईल मस्तपैकी. सकाळ सकाळची एक्झरसाईज आपली. हे एवढंसं राऊंड मारत असते इथून इथून. 15-20 मिनटं अशी वॉकिंग करून घेते. बघा हे पक्षी सकाळ सकाळी इतके येतात, बापरे. ही पक्षी तारेवर येऊन बसली इकडं. असं ढेकूळ ढेकूळ हे बाजूला करून वर येऊ राहिलेलं आहे. मस्त अंकुर फुटले, अंकुर आलं. नवीन वर्षाची लालिमा. आणि माझे व्हिडिओ आहे ना आजकाल खूप उशिरा पडू राहिले ते. आज 1 तारीख आहे. नवीन वर्षाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. सूर्य उगवू राहिलेला आहे 2024 सालामधला 1 जानेवारी 2024. नवीन वर्षाची माझी सुरुवात शेतामध्ये.
चला, शेतामध्ये हा एक आणखीन फायदा मोकळ्या याच्यात की सूर्याची जी किरण आहे उगवणारी, त्याच्यामध्ये डी जीवनसत्व होतं आणि ते पण मस्त घेता येते अगदी उगवणाऱ्या सूर्याचं. हे काय करतात पक्षी, हा जो शेंगदाणा दिसतोय ना, हा फुगलेला, हे असे चुपटून घेतात. त्यांना झाकते मी अशी.
लागले निघायला, मोड लागले निघायला.
हां.
जा वय कर, चहा घे वय.
मग थांबली असते मी 9:30 पर्यंत थांबली असती.
हा?
थांबली असते मी.
थांबते का तू?
हां, तुम्ही पूजा करून या ना.
थांबवलं जाय ना मग.
तुम्ही किती वाजेपर्यंत? हां.
तू थांबणार आहे?
मी पुरी तयारीत आली होती. तिकडची बाटली बिटली, पाणी बिणी सगळं आणून ठेवलंय. 1-2 तास थांबायचं. एवढा वर आलाय आणि माझी एक्झरसाईज चालू आहे. मानेचे व्यायाम चालतंय माझे. इकडं एक्झरसाईज पण बैठे बैठे करायची आणि इकडं मस्तपैकी शेतही राखून होतं, कामात काम साधून काम. <laughs> चला, सूर्य चांगला वर आलेला आहे, ते अजून तरी मला 2 तास थांबायचं आहे. आणि असं जर नुसतं बसून राहिलं तर कंटाळा येईल. त्याच्यामुळे हे एक्झरसाईज आपली बस बैठे बैठे होऊन जाते. आणि हे पहा, इथं पक्षी, तो पक्ष्यांचे पंख पण पडलेले ते चांगलेच पक्षी येतात ते दुपारी दुपारी तर येत असतील बहुतेक, कारण काल तर नव्हता पंख. चला, काका आले ते तर मी जाते घरी. काय 1 तास झालाय, 8:30, 8:15 झाले, 8:30 झाले आणि अजून धुकं तर अजून दिसतंय. एक तासात येऊ सर तिचं सगळं स्वयंपाक झाला, पोळ्या बाकी सगळं. हे काय पोळ्या पण झालेल्या दिसतंय. इकडं भाजी उकळायला टाकली आहे कोणती काय ना. हे काय आहे काका? पालकाची भजे नवीन वर्षाचे. वा वा वा. काल मस्त मेथीचे वडे बनवले होते. भाजीचा मसाला.
भजीसाठी तेल ठेवले. साचीच्या सोमवारची शाळा लवकर आहे, त्याच्यामुळं आज ते एकदम 8:30-9ला तिचं स्वयंपाक पाणी सगळं झालेलं आहे. आणि 1 जानेवारी म्हणजे नवीन वर्षाची सुरुवात, पालकाची भजी. हरभरा डाळ तू काय केलं होतं? भिजून घेतलं होतं ना हरभरा डाळ भिजून आणि मग ते सकाळी वाटले. तर हे दिसते अशी डाळ वाटेल. हे पा, याच्यामध्ये डाळ दिसते. पीठ असतं तर खूप मऊ असतं. जे खाऊन जा.
मम्मा, मी काकांचा मोबाईल घेऊन चालले बरं तिकडं. जाऊ का घेऊन?
मस्त झाले पालकाचे भजे. साचीला खायची होती आणि साची तसं पालकही खात नाही, मेथी खात नाही, म्हणून हा सगळा प्रकार आहे. पोरं निदान तळून तरी, तळलेलं तरी जाईल.
वावरात मी तुझा मोबाईल नेते.
आता थांब ना जरा.
Bye bye, tata, see you.
अगं अगं अगं, भजे खाऊन घ्या. पालक मेथी का ग ही? मेथीची कसली भाजी?
पालक शेपू.
पालक शेपूची भाजी. मस्त सकाळचा नाश्ता, पकोडे आणि लाडू. तर नवीन वर्षाचा मस्त नाश्ता आहे आज. नवीन वर्षाच्या शुभेच्छा द्या का सगळ्यांना, तुझ्या बहिणी इकडं पाहून दे.
नवीन वर्षाच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा.
नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.
नवीन वर्षाच्या शुभेच्छा.